बाळू मामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद ब पैद ब पैद हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राह.
मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये मी संतोष तावरे आपले स्वागत करतो. इंदापूर तालुक्यातील बेडशिंगे या गावात संत बाळूमामाचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ संत बाळूमामाची आरती होत असते आणि या आरतीसाठी बेडशिंगे पंचकृषीतील बहुसंख्य भाविकगण मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. संपूर्ण इंदापूर तालुक्यातूनच या मंदिरामध्ये भक्तिगण दर्शनासाठी येतात. आपल्या मनातील इच्छा संत बाळूमामाला सांगितली की ती लगेच पूर्ण होते, अशीच इथे येणाऱ्या लोकांची श्रद्धा आहे. त्यामुळे दररोज दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर भक्तिगण येत असतात. या मंदिरासमोर नुकतेच ह.भ.प. नवनाथ महाराज कदम यांचे सुश्राव्य असे कीर्तन झाले. या कीर्तनासाठी मोठ्या प्रमाणावर लोकांची उपस्थिती होती. नवनाथ महाराजांनीही अतिशय सुंदर कीर्तन सांगितले. या कीर्तनामधील त्यांनी काही प्रसंग सांगितले, ते तुम्ही कधीच ऐकले नसतील. त्यामुळे कीर्तनातील प्रसंग ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर एका ठिकाणी असा बाळूमामा गेले असताना त्या ठिकाणी बाळाप्पा नावाचा एक अटील चोर त्या ठिकाणी चोरी करण्याचा डोक्यात विचार करत असतो. ऐका, एक सुंदर अशी कथा आहे, त्यांच्या कथेतली आहे. मग तो जो बाळाप्पा आहे तो तिथं चोरी करण्याचं नियोजन करत असतो. त्यांना माहित आहे की या बाळूमामाची तिथं जर मी धाड टाकली, चोरी केली तर परत मला चोरी करण्याची कधीच गरज पडणार नाही. अशी चोरी त्या ठिकाणी होणार आहे, एवढा धनलाभ आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि मग तो विचार करतो की आता आपण चोरी करायची, तिथं त्या जागेवरती जाऊन तिथं चोरी करायची. मग त्यांचे जे साथीदार आहेत 20-25 जण साथीदार निवडतात आणि एक दिवस ठरवतात की आता त्यांच्या त्या जागेवरती जाऊन तिथं आपण चोरी करायची. मग ज्या दिवशी चोरी करायचा दिवस ठरला त्या दिवशी हे 20-25 जण काही 1 किलोमीटर 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती ती लोक सगळी जाऊन थांबली. ऐका, आता ती वाट बघतायत की तिथला अंधार त्या ज्योती कधी मावळतील आणि लोकांची गर्दी कधी कमी होईल, एवढी कमी झाली की आपण आपला डाव साधायचा, हे त्यांच्या मनामध्ये. मग असं करता करता 8 वाजले, 9 वाजले, 10 वाजले, 11 वाजले, लोकांची गर्दी काही कमी होईना. मग हळूहळू 12च्या नंतर लोक कमी झाली आणि सगळी झोपायला, जे काय थकलेले होते दिवसभर ती लोक आता झोपली. आता ह्यांना समजलं की आता सगळी झोपलेत, आता आपलं काम आपण करायला पाहिजे. मग ही 20-25 जण त्या दिशेने चालायला चालू केलं. चालत निघाले, चालत निघाले, चालत निघाले. दिसतंय समोर चालतायत, दिसतंय समोर चालतायत. 1 वाजली, 2 वाजले, 3 वाजले, जवळच आहे ना. 3 वाजले, अंतर 1.5 किलोमीटर, पण 1.5 किलोमीटर त्यांना चालणं होईना. चालतायत खरं. ते म्हणाले अरे किती चालताय, चाला पळा पळा, आता चालायचं बंद करा, आता पळा. आपल्याला दिवस उगवायच्या आत नव्हे, 5 वाजायच्या आत आपला कार्यक्रम झाला पाहिजे, आता पळा. हे पळायला सुरुवात केली. हे 20-25 जण पळतायत पळतायत पळतायत, तरी अंतर तेवढंच. आता त्यांच्या लक्षात आलं, हळूहळू हळू दिवस पहाट होत आली आणि पहाट होत आली, काही केल्यानं आपण आता तिथं पोहोचू शकत नाही. मग त्यांनी एक डोक्यात केलं, त्यांच्या डोक्यात एक विचार आला की आता आपण पोहोचू शकत नाही तर आता आपण माघारी जायचं नाही.
दिवस उगवल्यावरती तिथंच जायचं, फक्त आता तिथं चोरी करायची नाही. मग त्यांच्या लक्षात आलं, दिवस उगवल्यानंतर ही 20-25 जण बरोबर आता मग तेवढा 1 किलोमीटरचा अंतर पार केले आणि मामांच्या पायापाशी गेले. मामांच्या जवळ गेल्यानंतर मामांनी लांबनच सांगितलंय, बाळाप्पा आला का तू, ये. काय रे, काय विचार होता? रात्री चोरी करायचा विचार होता तुझ्या मनात, घर मोठं बांधायचं होतं, कोणाचा संसार वाढवायचा होता, हे सगळं तुमच्या डोक्यात होतं आणि तुम्ही चोरी करायला आला, पण का नाही चोरी केली मग? नाही मामा, मी चुकलो, मला तुमच्या चरणापाशी जायला द्या. आणि मग मामाने त्याला सांगितलं, आतापर्यंत जेवढं काही केलं त्याला भागीदार तूच आहे, घरचे नाहीये. हे जे तुला सगळं यातून हे जे पाप मिळणार आहे, हे जे दुःख मिळणार आहे, हे जे भोगणं आहे, ते तुला एकट्यालाच भोगायचं आहे. मग आता एक काम कर, घरचे आहेत तसे राहू दे, तू इथं सेवा कर. जर तू सेवा केली तरच तुला हरीची प्राप्ती होईल, नाहीतर होणार नाही. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, हा, संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. वेद ग्वाही देतात की संतांच्या चरणाला नतमस्तक झाल्याशिवाय हरीची प्राप्ती होऊ शकत नाही, हे तिथं सांगतात. आणि शेवटच्या चरणामध्ये सांगतात, एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ. आता या मनोरथावरती एक छोटासा दृष्टांत देतो आणि आपण या ठिकाणी थांबूया. ऐका, संतांच्या चरणापाशीच का गेलं पाहिजे किंवा संतांच्या पायालाच का लागलं पाहिजे? ऐका, एकदा रामायणातली एक कथा आहे. राम सेतू बांधत असताना त्या सेतू बांधण्यासाठी प्रत्येक प्राणी आपलं आपलं कर्तव्य त्या ठिकाणी निभावत होता. कोणी दगड टाकते, कोणी काय जे त्याच्या त्याच्या वजनानुसार ते तिथं काम करत आहेत. मग आपल्याकडे एक खारोटी आहे, ती खारोटी 5-6 फुटाची असते. बघितली ना सर्वांनी? 5-6 फुटाची असते ना, छोटी असते. ती खारुताई तिथं जाऊन काम करायची, मातीत गडागडा लोळायची आणि तिथं जाऊन लोळायची, म्हणजे ती अंगावरची सगळी माती तिथं नेऊन टाकायची. ती तिचं तिचं एक निष्ठेने काम करते. ऐका, एक संतांच्या पायापाशी का जायचं हा दृष्टांत मी तुम्हाला देतोय, ध्यान देऊन ऐका. शेवटचा दृष्टांत देतो, आता जास्त वेळ तुम्हाला बसवणार नाही. जर बसवायचं असलं तर एकदा उभा करून परत बसवावं लागेल तुम्हाला, म्हणजे व्यवस्थित बसतील. पण संतांच्या पायापाशीच का गेलं पाहिजे? ऐका, मग ती खारुताई मातीत गडागडा लोळायची आणि तिथं जाऊन तिथं लोळायची, म्हणजे ते सगळं झटकायची. मग हे कर्तव्य करत असताना, तिचं तिचं काम करत असताना प्रभू राम त्या ठिकाणी आले आणि तिने खारुताईला विचारलं, काय खारुताई तू पण काम करते? नाही म्हणले, आता ती म्हणच आहे ना देवा, म्हणच आहे, मग त्या पद्धतीने मला काम केलं पाहिजे. काय म्हण आहे? काय नाही, पण खारीचा वाटा तरी.
खारीचा वाटा, मग ती माझा वाटा आहे ना तेवढा मला करू द्या. मग भगवान तिकडे थोडे गेल्यानंतर तेवढं ती चिर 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 ओरडायला लागली. काय ओरडायला लागली म्हणून प्रभू माघारी आले, तोवर ती बेशुद्ध पडली होती. मग बेशुद्ध पडल्यानंतर तिला उचलून हातामध्ये घेतलं. बेशुद्ध का पडली? मग पाणी घेतलं, पाणी तिच्या अंगावरती शिंपडलं, थोडं पाणी पाजलं हाताने तिच्या अंगावरती. ते मला वाटतं तेव्हापासून ते 5 पट्टे असतात काय त्यांच्या अंगावरती, आहे ना, 3 पट्टे असतात. ते पट्टे त्याच्यामुळेच आहेत हातावर अंगावरती. मग ते पाणी पाजलं, तिला सावध केलं आणि सांगितलं, काय खरं ताई, काय झालं होतं? नाही म्हणले, काय नाही झालं. मग तू ओरडली का, बेशुद्ध का पडले? काय नाही म्हणले, माझ्या शेपटीवरती पाय दिला. कोणी दिला तुझ्या शेपटीवरती पाय, मला सांग, मी त्याला आता शिक्षा देतो. नाही नको म्हणले, शिक्षा द्यायची काही गरज नाही. नाही नाही, तू तुझं कर्तव्य करत असताना तुझ्या शेपटीवरती कोणी पाय दिला मला आता सांग, मी त्याला शिक्षा देतो. म्हणले नको. नाही नाही सांगच. नाही म्हणले, सांग म्हणल्यावरती मग त्यांनी सांगितलं की हनुमंतरायाचा पाय माझ्या शेपटीवरती पडला. प्रभू म्हणाले, हे तर आपला मृदुंगच निघाला, म्हणजे आपल्या जवळचा निघाला. आणि जवळच्याला वाचवायसाठी लोक काय काय करतात आता तुम्ही बघताय टीव्हीवरती. हा, जवळच्याला वाचवायसाठी काय चाललंय प्रकरण काय ते आपल्याला माहित आहे, बाबा येत नको विषय करायला. मग तिला विचारलं, अगं जरा सावधपणे काम करायचं, मी आता त्याला शिक्षा देतो. ती म्हणले नका नका, त्यांना शिक्षा देऊ नका. म्हणजे का शिक्षा देऊ नका? तू आता तर त्यांच्या पाया शेपटी सापडली म्हणून वाचली, आणि तू सापडली असती तर मग याच महाराजाचं कीर्तन पुन्हा ते पुण्यस्मरणाला ठेवावं लागलं असतं, नाही का? मग त्यांना शिक्षा केली पाहिजे. नाही नका करू शिक्षा. म्हणजे का करू नको शिक्षा? तर म्हणले ऐका, त्यांना शिक्षा का करायची नाही, कारण त्यांचे पाय मला लागले, मी त्यांच्या पायाला लागले म्हणून तुम्ही मला उचलून घेतलं. कोणी उचलून घेतलं? प्रभू श्रीरामांनी खारुताईला उचलून का घेतलं? खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. हा ना, खारुताईला प्रभू श्रीरामांनी उचलून का घेतलं? कारण सांगा की
संत चरण रज लागता सहज.
नाही, हे प्रमाण नाही, ऐका, का उचलून घेतलं? कारण की हनुमंतरायाचा या संतांचे पाय मला लागले, किंवा मी या संतांच्या चरणावशी गेले, किंवा संतांच्या चरणाचा मला स्पर्श झाला आणि मगच तुम्ही मला उचलून घेतलं. जर हनुमंतरायांनी माझ्या शेपटीवर पाय दिला नसता तर तुम्ही मला उचलून घेतलं असतं का?
नसताना घेतलं. मग त्यांनी पाय दिले, पाय दिला म्हणून तुम्ही मला उचलून घेतलं, नाही तर उचलून घेतलंच नाही. म्हणून त्यांचे धन्यवाद द्या. त्यांना धन्यवाद दिले पाहिजे, त्यांना शिक्षा नाही दिली पाहिजे, म्हणून त्यांचं नामस्मरण करा. ज्ञानेश्वर
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. बोला बोला बोला. महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. बोला बोला. महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.